आता दोन अंकी झाली, वाचा. आता तीन अंकी संख्या वाचा.
539.
चार अंकी संख्या, एकक, दशक, शतक, हजार. 5394. आता किती अंकी झाली? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार. 53,945. आता किती अंकी झाली? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष. 5,39,457. आता किती अंकी झाली? सात अंकी. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष. 53,94,573.
573.
आता किती अंकी झाली बघा?
8.
एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी. कोटीचं घर वाढले. 5,39,45,732. आता एक संख्या अजून अंक वाढला बघा. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी. कोटी आणि दशकोटी हे दोन घर वेगळे. बघा, 53,94,57,328. बघा, एकक, दशक, शतक झाल्यावर इथं एक स्वल्पविराम येणार. 57,000 इथं एक स्वल्पविराम येणार आणि लक्ष, दशलक्ष झालं इथं एक स्वल्पविराम येणार. 53,94,57,328. ओके.